आज आहे आपल्या कलंबोली गावातील जत्रा. भैया किती
हे पचास पचास.
आता मावशीने मला हल्ले बघा पाळण्यात बसा. आता यातलं कुठलं फक्त बोट दाखवायचे मावशी त्यांना मला बसवणार आहे. भैया हिला बसवशील का? ये बच्चा नाही, ये बच्चा भेटेगा क्या? ए बसवतो चल. इथं मावशी भेटलेली आहे दोन दोन बॅगा घेऊन. तुम्ही विचार करू शकता किती पैसा आणले असेल.
ए आम्ही तुम आम्ही तुमच्या इकडे ना आलो, आम्ही जत्रा आलो.
जत्रा वित्रा नाही, काहीतरी घ्या आता.
आम्ही तुमच्या इकडे ना आलो.
हे घ्यायचं काय बघ, शंभर रुपये. गर्दी बघा मित्रांनो, गर्दी. ही आपले कलंबोली गावातली जत्रा. भारी आहे ना? घ्यायचं का मॅडम? घ्या घ्या ना आता. नमस्कार मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ दक्ष फडके आणि स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगिंग यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे आपल्या कलंबोली गावातील जत्रा आणि तुम्ही पालखीचा ब्लॉग बघितला नसेल तर तो एकदा जाऊन चेकआउट करा. आपण भरपूर अशी धमाल मस्ती केलेली आहे आणि आम्ही आता चाललोय मंदिरात पहिले पाया पडायला. इथं मम्मी थांबले, मी नानांच्या इथं होतो. तर मम्मीनी जस्ट बारक्या पोऱ्याचं तिच्या नवस बोललेला, तर मलिंदा घेऊन चालले. तेव्हा तिथं उभी आहे, थोडीशी रागवलेली आहे. मम्मी थांब एक मिनिट, तुझ्या बारक्या पोऱ्याचं नवस घेऊन चालले ना तू? बारका पोऱ्या कुठे पण?
वारका बोल मुंबई
<laughs> चला पहिले आपण मंदिरात पाया पडायच्या आधी आपण गावातल्या गावातल्या वेशीवर पाया पडू पहिले, नंतर मग मंदिरात जाऊ.
येईल सात वाजता.
आणि जत्रा किती काय भरले वगैरे ते सर्व तुम्हाला दाखवतो. पाळणे वगैरे आता काय पाळण्यात आपल्याला कोण बसवणार नाही, पण जत्रा दाखवतो तुम्हाला कशी असतात कलंबोलीची. ही बघा गावातली अशी सगळ्यात पहिले इथे येतात, नंतर मग मंदिरात पाया पडायला जातात.
तेच
थांबा आता इथं पाया पडून घेतो. देवी दिसत नाही. वेण्या बिन्या हार बीर बघा इथं पण असं सजवलेला सजवलेला हे करून ठेवले. आता इथं आपण दर्शन करू, मग इथून जाऊ कुठं मंदिरात जाऊ. तुमचं ब्लॉगर कुठे आहेत?
आमचं वगैरे आलं नाही संध्याकाळी.
बघणारे कमी ना, ब्लॉगर जास्त झाले.
आता सगळेच बघायला लागले.
मम्मीने बघा मलिंदा घेऊन आले. काहीतरी मम्मीला कसला नवस होता काय माहिती.
इकडे आहे इकडे.
मग काय बोललेली का तू मलिंदा अनिल असा?
तिथं सेपराई.
ए मम्मी, मलिंदा अनिल वगैरे असं काय बोललेले का तू? का असंच प्रसाद म्हणून?
दररोज.
प्लास्टिकची पिशवी झाली तिथे.
हा काय बाजूला मग
काढली. आई आलीस पण जाऊन? गर्दी आहे का देवला? गर्दी आहे ना? येतो जाऊन. हा येतो जाऊन बघून येतो किती गर्दी येते बघून येतो. अरे मम्मी, आत्या ना मम्मी ऐका, मला काहीतरी असं खायला पियाला घ्या.
सर्वच लेट गेलं.
आल्या हरका तुमच्या पाठी आल्यावर नको नाही बरं वाटलं.
हो लहान आहे का नाही तुम्ही? बघ ना
आत्याच नाही घ्यायचं असतं भाच्यासला, गोड नको खायला घे.
काय गोड घेऊ का?
याला ते या घ्या मेसूर.
मेसूर का?
पेटा घे पेटा.
काय माझ्या आवडता
केसच नीट नाही राहत रे, वैताग आला. काहीतरी तुरा झाल्यासारखं दिसतंय.
नाही यावेळेस सर्व लेट झालं ना पण.
सगळी लेट झाली, आम्ही पण लेट, सगळी सर्व पण लेट. हे बघा मित्रांनो, आता दोनच वाजलेत, आता काहीच गर्दी नाही, पण नंतर संध्याकाळी भरपूर गर्दी वाढणार आहे, ते नंतर दाखवतो. नमस्कार बावळा सर, हे बघा, हा बघा मित्रांनो, थांब थांब हाय, हा बघा मित्रांनो कलंबोली गावाचं मंदिर. आणि आता लाईनी बघूया किती लागलेत मोठ्या. इथं चप्पल काढून जाऊ लगेच आपल्या निघाला पण दमलं.
झाला ना दर्शन व्यवस्थित? नाही
काय रे, देवासाठी सगळी एक सवय.
मग लाईनी, हा मग लाईनी मिळली मोडून झालेलं.
जाताना पटकन मग.
त्या दिवशी येणार होतो पण राहिला.
काय रे, मग चुकवलंय आणि बरं आहेत ना ताई?
नेक्स्ट ट्रिपला, नेक्स्ट ट्रिपला येतो.
जाणार आहे डहाणूला तेव्हा.
चालेल. आज शांत शांत इकडं. इथं नको, इथं नको, बाजू बाजू दाखव काय. नको नको, चुकवू नको. बेकार का? जय जय तुला ना सोबत या. येतो घरशी फ्रेश होऊन. ए मला एक वॉच घे, एक वॉच घे, वॉच घे मला चांगला लवकर.
मग तुला हीच ही नको, ही बघ, बघ, हे बघ. चॉईस कर ती पैसे देतो.
ए चॉईस करू का?
दोन मिनिटं. यो बघ, यो पण मस्त आहे.
हम्म घेशील ना? बघो आका पैसे द्यायला लागतील. आका दुकान घेतो. आका चष्मा तोंड बघ कितकुसा, चष्मा बघ किती मोठा.
अरे चष्मा बरोबर आहे, बरोबर मला बरोबर आहे.
नाही बरोबर, हिला बरोबर आहे, तुला ना. ए बारका चष्मा घेऊ चल.
नाही माझा बरोबर आहे.
तूच घड्याळ चॉईस करतो ना.
नको नको राहू दे. आता काय ते घ्यायला चल ना.
चल घेऊन काहीतरी.
आत्यासनी काय ते दिलं पाहिजे. पाल्या बिल्या नको. हे पाया भरून आली, ये पाया भरून नंतर जाऊ. पाल्या बसव मग नंतर. आत्याने शेवटी ऐकलाच बघा, आत्या पेटा घेते म्हणा. Thank you. जत्रा तर अजून काय भरली नाही.
म्हणाला गेला बरं.
नाही आहे रे, ना आहे जत्रा अजून काय भरली नाही. आज नंतर तुम्हाला पूर्ण जत्रा दाखवतो, पाळणा वगैरे दाखवतो संध्याकाळी. जरासं सगळे बाहेर निघतात, आता ऊन आहे म्हणून कोणी येत नाही. आणि आमचं आता दर्शन वगैरे झाले, मस्त जेवून राहतो.
ओ नेसून पैठण अंगी खन चोळी,
नेसून पैठण अंगी खण चोळी,
ओ गळावर गंचाईच्या पाया मासोळी,
गळ्यावर गाईच्या पायात मासोळी.
आव हळदी कुंकवात दिवे झाली दंग दंग, हळदी कुंकवात दिवे झाली दंग दंग, अंबाबाई तुझा ग कुंकण भरू ग चला भाग, भवानी आईचा ग मोतन भरू ग चला भाग.
आता मी घरी गेलतो पण नानीने कशाला तरी बोलवले. बघूया नानीने काहीतरी बनवलं.
आज जत्रा आहे ना आपली.
काय बनवलं नानी? बाबा बाबा जोरदार प्लॅन आहे.
मटन
मटन इकडं मटन इकडं मटन.
इकडं नानी.
शेफ आई बघा.
हाय.
कधी जातं नानी? दोन तीन वाजलं.
एक शिजलं जेवण आपला, हा दुसरा.
दुसरा आहे का? येतो जेवायला संध्याकाळी.
संध्याकाळी ये जेवायला.
हा तुम्ही पण या, तुम्ही पण या.
अरे माझा स्नोबेल हरवले जत्रा.
अरे त्यांनी जत्रेत नाही तिथं रांगोळी पुसली त्यांनी.
अरे भेटतच नाही.
आपण इथं तो सांग कसं दिसत. अरे भारी नाही तो, नाही स्नोबेल कसं दिसत तू ना.
अजून बघितलं ना स्नोबेलला?
अरे मी बघितलंय, व्ह्युअर्सला सांग कसं दिसत.
दाखवते आता.
भेटल्यावर जत्रेत गेलाय.
स्नोबेल हा, जत्रेत गेलाय.
मांजर मित्रांनो, मांजर गैरसमज करून घेऊ नका. मांजर, मांजरचं नाव आहे स्नोबेल. तर मित्रांनो पुन्हा एकदा आम्ही जत्रेत आलेले आहोत आणि गावातली बघा तरुण पिढी बरबाद झालेली आहे बघा. हे बघा, हे बघा इकडे जुगार चालू आहे.
अनिकेत दादा जिंकला.
हा आणि बरबाद व्हा, बरबाद व्हा. साहिल दादा कालचा कलर निघला का ना?
दादा जय श्रीराम.
हे बघ कालचा कलर. अरे वाट लावलं ते गुलाला. ये इकडे, तुम्हाला मी जत्रा दाखवतो. रोहित शेठ हे बघ ही जत्रा आहे. काय रोहित मामा नमस्कार.
टिंगल करतो.
काय टिंगल रे भाई, मामा आहे सर्वांचा लाडका. हे बघा जत्रा आता इथं भरले, पार शाले पर्यंत भरले. पण आता आपण इथं जराशी काहीतरी फुगं बिगं फोडूया.
मला काहीतरी का भूक लागली आता.
चला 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 फुगं फोडू, चल चल
चला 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 गाई चला.
चला चला फुगं फोडू, फुगं. हे बघ इथं फुगं आलाय. भैया किती?
ते पचास पचास.
पचास का दस? ए यार सगळे दोन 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 पोरू घे बघू दे.
पुढच्या कर सुरुवात. चल गे कर राडा.
गोल्या टाकतं का नक्की
मामा बी आले गाईस फुगा फोडायला.
इथून का मारू घे तुझेच.
ए बाय देशील फाटका.
आम्ही तर लाईन काढले जायला.
फोडल्या काय देशील भैया?
ए कोणचा नेम आहे भाई लाईन बिन
हा भैया फोडल्या काय?
फोडली होती बावली मेलेली.
ही दुसरी दिली आता काहीतरी
कडक. आता लास्टचा शेवटचा. ए भाई लास्ट कर का नाही?
पिवला फोडू, यो पिवला फोडू. यो बघ नेम बघ
ए गोली डालाय का तूने मुंह में रखा? नाही त्याने काहीतरी केला.
यो बघ आता हे सांगून दे, हिरवा पडतो बघ. तो गोलीत नाही
सांग.
खाली
ए भाया काय भेटल?
काय देशील सांग. आता आता वरचा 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 पिवला
हा बोर्ड चल टॉपचा बोर्ड दिसतान.
फुग दिसतात ना त्यात.
चल जायला पुढे, इथं काय बघत.
तुला हा
किती भेटत मग काय भेटत?
हे बघ प्रेक्षक दाखव किती जमले बघायला.
प्रेक्षक बघा.
ते अर्धाना बघायला आले पण अर्धांना
गोल्डन मॅन कलंबोली गाव.
बाबू कोली.
बाबू तलुजवाला बाबू आमचे. ए थांब, हा पोड. ए पेल गेली. ए भाई डाल रहा है की नाही?
भया हवाय.
बया नुसतं थुकते त्याच्या.
हा इकडे इकडे वरती ना फुटत थांब खाली पिवळाच आहे.
बया थुकता. काय शिल्पा मेडिकल.
बघ
दादा दोन मिनिटं झालं ब्लॉगला आपल्या.
दहा झालं ना, अरे दहा झालं पण भया आठ फोडल्या काहीतरी दे.
भाई असती असती ती बावली घे मेली.
क्या कुछ नहीं फुटा. आयला ए बा असली गोप दे ना, कुठे गेला तू गोपवाला?
दस में से कितना फोडा?
असली गोप दे.
आठ फोडा. तो दे कुछ तो
दस में दस, पंधरा में पंधरा, जितना गोंदे रहता उसका मान. अच्छा
बनवली आणि पन्नास पन्नास पाण्या.
आता तुम्हाला मी जत्रा दाखवतो स्टार्ट टू एंड, किती मोठी जत्रा असतं काय. पहिले थोडीच भरायची, आता अख्खी पार शाले बंद जाते. तिथं पालना कमी आले. हे बघा जुगारी,
जुगार खेळताना बघा.
हे बघा, हे बघा, थांब, हे बघा जुगारी, हे बघा
यो यो बका जुगारी.
लग्न करायच्या जुगार खेळतात चालले, लग्न करायच्या जुगार खेळतात.
जिंकले, हे बघा एक मजा मजा.
अरे पोरी देऊ नका याला, पोरी देऊ नका अजिबात, पोरी देऊ नका चालेल.
हा काल चालेल. चला आपण आता जत्रा फिरायला जाऊ. हे असं टाइमपास फुगा पडलं. गर्दी बघा मित्रांनो, गर्दी. ही आपले कलंबोली गावातली जत्रा. ना ना काय बोलतो ना, काय घेतला आमच्या गावात?
गावातल्या जत्रेमध्ये याला चष्म्याची हौस आहे, पण तो बोलते मला काळा चष्मा नको.
हा का?
आता गर्लफ्रेंड बोलते काळा चष्मा चांगला दिसतो.
त्याला गुलाबी घे, गुलाबी घे त्याला.
पप्पा
कोणता काळा घ्यायचा बोल,
गुलाबी
लास्ट कला घे ना, पप्पा घे तुझं.
तू बोल ना, बोल ना.
ना एवढी एवढी पोर आहे ना आपली, पोराने घे ना. इथं मावशी भेटलेली आहे, दोन दोन बॅगा घेऊन. तुम्ही विचार करू शकता किती पैसा आणले असेल.
ए आम्ही तुम आम्ही तुमच्या इकडे ना आलो, आम्ही जत्रा आलो.
जत्रा वित्रा नाही काहीतरी घ्या आता.
आम्ही तुमच्या इकडे ना आम्ही जत्रा आलो.
ही बघा, ही पण दिदी पण मोठी पर्स घेऊन, पर्स ना हाईट आहे, हाईट ठेवले जाम मोठी.
काय घेतलाच नाही तुमच्या जत्रेला आलो.
मला घे, तू नको घेऊ, माझ्या नाही ना मग ते तू घेशील मला तर चांगलं.
तुमच्या जत्रेला आम्ही आलो.
मावशी चल तिकडे, मला पाल्यांत बस, पाल्यां बसवतो.
चल चल पाळणा
चला काय घेऊ? अरे तुला काय नाही भेटत ना, पायपूस नाही घे नाही पण इथं पायपूस नाही.
बाबू किती चालवत तो.
हो बाबूला घ्या काहीतरी. मी काय घेणार नाही. ए चला चला, ए पाल्यां बसाल चल, पाल्यां बसाल चल.
सध्या अजून बाबूला काही नाही.
ते डायरेक्ट कॉलेज मधून आले बघा.
सो गाईस, आपण आता दक्ष फडकेंच्या ब्लॉग मध्ये दिसतोय आणि हा आहे दा- अरे हा आहे आमचा दादा, हा आमचा दुसरा दादा.
हा ओके. अजून घरी मटण केले गपतो का? आजा इथं खाऊ नकोस.
नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही चष्मा काय अंगापेक्षा भोंगा घातले?
नाही तो चांगला आहे.
तोच चांगला आहे. हे बघ, याला बोलतात चष्मा.
मला चष्मा लागला नाहीये.
हा अरे पण तो बघ ना कसला ब्रॉड आहे.
मला चष्मा लागला नाहीये. भारी वाटतंय.
भारी वाटतं. ठीक आहे, thank you thank you.
शायनिंगला चांगला आहे.
नमस्कार. काय कशी चालली जत्रा? जोरदार. पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी जोडीने फिरा. Bye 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 bye. हे बघा पालना आले छोट मोठं, बस बाकी काही ना जत्रा. आता मावशीने मला आले बघा पालण्यात बसा. आता यातलं कुठलं फक्त बोट दाखवायचे मावशी, त्यांना मला बसवणार आहे. बस
याच्यात बसल आपण रडायचो तरी
मग आता पण रड तरी आता रडली तरी बसवणार नाही.
आता इथं लोला लोलाही पाच लक्ष त्याच्या बसते ना जम्पिंग.
आता रडली तरी बसवणार ना. चल ये दीदी, चल तुझा विचारता मी. बाय आता इकडे चल चल ये. कुठे गेला तो भैया? ये इकडे इकडे. ए भैया, ए भैया, भैया हिला बसवशील का? ये बच्चा नहीं, ये बच्चा बैठेगा क्या? ए बसवतो चल. चाळीस रुपये दुसरीलाच आहे भैया, यायला बसवा. मला बसायचे का? चल यान बसवतील आपल्याला. नाही कशानच ना बसवणार ना.
मला याच्यात बसायचंय.
जा ना बस ना.
नाही तू मला घेणार नाही, तू घेऊन चल ना.
घेतली तर घे. ये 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 थांब, ये इकडे ये ये. भैया भैया हिला बसवशील? इबी इबी बाहेर घे.
अरे मी बारकी आहे ना.
काय नाही, चला कॅन्सल. मावशी हा हे बे तुला बी ना बसवली,
उमर गाई तुझ्या मुलं
मावशीला बसवते.
चल त्याच्यात चल त्याच्यात.
त्याच्यानंतर धरून हाकलं होती हाताला धरून, घरी सोडायला येतील तुला. फोडलं मी नाही फुगा मागाशी, नेम धरून मारले आपण, काय दिलाच नाही त्याने. भारी आहे ना, घ्यायचं का <laughs> मॅडम? घ्या घ्या ना आता. बघायला गेली तो बोलतो मॅडम घ्या. <laughs> मॅडम पळाली. हे बघा मम्मीची शॉपिंग चालू झाली. हे बाटल्या भरले बघा कसले, बराच काय काय घेतलेलं दिसतंय, चेपून चेपून भरले. मम्मी हाय कर इकडे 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 काय घेतले बघू. हे साबणी क्ले घेऊन चालले. चल बाय,
मस्त व्हिडिओ बनवतस.
thank you.
नाही करत ती
असं सर्व बघत राहा. आता ही पण बघा, कमेंट पण करा, म्हणजे तेव्हा समजेल का ही माणसं बघतात म्हणून.
लाईक करते बोलते.
लाईक करते मी सगळे.
Okay okay, thank you.
मित्रांनो, मंदिर बघ किती मस्त सजवलं, लाइटिंग वगैरे मस्त वाटतंय. आणि इथून आपली जत्रा चालू होते, ती पूर्ण अशी गावात जाऊन आतमध्ये मग शाले गावातली शाळा आहे ना तिकडे जाऊन संपतंय. भरपूर अशी भरले, पण मध्ये मध्ये भरपूर गर्दी आहे, मध्ये डायरेक्ट खाली आहे. जशी काही इथं बघू शकता, आता काहीच नाही. आणि मध्ये गेलं ना पुढं अख्खा भरलाय अख्खा.
पण यावर्षी काय जास्त गर्दी नाही, पब्लिक जरा कमी आहे.
कमी आहे, कमी कमी जरा. काय माहिती का दिलदार मनाचा बाबू. हे बघा डायरेक्ट गिफ्ट डायरेक्ट.
चैन गिफ्ट केले डायरेक्ट साडेतीन.
तुझी कुठे का रे? आता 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 मी ना
काहीच नाही, आता आमचा गोल्डन मॅन जरा सुनत आहे, सोना शांत जरा.
त्याचा फोकस क्रिकेट आहे.
हा
बाबू सारखा दिलदार ना कोण.
जायचं कुठं झाला?
लाजा वाटतं का एवढं मोठा ना होडिंबतल्या. चला ना, जायचं का आपण? काय चल येतो नंतर पैसे घेऊन येतो घरशी ना. हे बघ कसलं सांड सांड पोरा बसल्यात.
पोरं फुकट बसला नाही, फुकट फुकट बसलाय जायला.
काय बोलतो? फुकट फुकाट बसल्यान फुकाट. ए चल रे, ए बाय बाय. ते होडीन बसलेलं सांगत होतं आमचं पैसे भरा. सगळे आम्ही बसवलं त्यांना, कल्टी घेतली, मॅगडीला खायला आलो.
आम्ही दोघं आलो मॅगडीला पाट्यामाशी करणे मारून.
आता गेल्यावर मजे बघू काय बोलतात. काय बोलता?
पैसे आम्ही भरलं.
अरे पैसा आज येतो उद्या ना. काय कुठे वाजता परत मॅगडीला जा.
बस बस
ए ए हर्ष, ए जेवायला किती वाजता जायचं? दहाच्या नंतर ना चालेल. अगं नानी बस झाला, कौशी तू तीन चार वेळा दिसली शॉपिंग करताना. ती नानी तर मागासपासून घुसली. तर काय काय घेतला, काय काय घेतला?
मी आता गळ्यातली दोन गळ्यातल्या
हा पोरांसाठी काय घेतले?
फोर लेझर
चांगल्याच गोष्टी घेतल्या. पोऱ्या कुठे? हा, कुठे ती ठेवून आली काय करून? जा नको नको, लांब राहू दे आता, लांब राहू दे. या ना उतरा खाली. ए उतरा आले. मार मार चालू कर त्याला. बरं पैसे नको घेऊ, आम्ही मारतो. मारू
दे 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 दे
याची बसली. हे घ्यायचं काय बघ, शंभर रुपये.
घे, चल घेऊन टाक, घेऊन टाक.
ते उडी मारतो. हे बघा मित्रांनो, पूर्ण जत्रा खपलेली आहे. नुसतं आता सगळे कचराच राहिले इकडं. साका सामसू. अरे नाही रे, कचरा ना, चांगला माणूस आहे, चांगला माणूस आहे. तर अं, भरपूर मजा केली दोन दिवस पालखी आणि जत्राला. आज अं, दोन दिवस नुसतं पाय दुखतात. तर अं, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग ते कमेंट करून नक्कीच सांगा. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.
Bye.